देवेंद्र फडणवीस यांच्यासह अन्य काही आमदारांची आमदारकी सध्या तरी संकटात आहे, वादात आहे, धोक्यात आहे, टांगती तलवार आहे. मित्र हो नमस्कार. विधानसभा निवडणुकीचा जो निकाल लागला त्यावर अनेकांचा विश्वास बसायला अजूनही तयार नाही. ईव्हीएमच्या मदतीनं महायुती सत्तेत आली आहे असा आरोप तर सतत होतो. निवडणुकीमध्ये निश्चितपणे काहीतरी गैरप्रकार झाले आहेत असा बहुसंख्य लोकांच्या मनामध्ये संशय आहे. अहो, काही प्रकरणं तर न्यायालयात सुद्धा गेलेले आहेत. मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांच्या विजयाला सुद्धा उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं गेलं आहे आणि त्यामुळं त्यांच्याही आमदारकीवर टांगती तलवार आहे. नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघामधून फडणवीस यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजय प्राप्त केला, तिथून ते आमदार झाले. काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रफुल्ल गुडधे पाटील यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. फडणवीस यांची आमदारकी रद्द करण्याची विनंती त्यांनी या याचिकेतून केली. उच्च न्यायालयानं या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस यांना समन्स बजावलं, जबाब नोंदवण्याचे आदेश दिले. फडणवीस यांनीही आता उच्च न्यायालयामध्ये अर्ज करीत आपली भूमिका स्पष्ट केली. अहो, तसं पाहिलं तर देवेंद्र फडणवीस यांच्यासह अन्य काही विजयी उमेदवारांच्या म्हणजे सध्याच्या विद्यमान आमदारांच्या विरोधामध्ये या याचिका आहेत, या उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेल्या आहेत आणि त्या सगळ्यांची आमदारकी रद्द करण्याची मागणी उच्च न्यायालयाकडे केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध प्रफुल्ल गुडधे, दक्षिण नागपूरमधून जिंकलेले मते त्यांच्या विरुद्ध गिरीश पांडव, चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूरमधून जिंकलेले भांगडिया यांच्या विरुद्ध सतीश वारजूकर, बल्लारपूरमधून विजयी झालेले मुनगंटीवार यांच्या विरुद्ध संतोष सिंग रावत, राजुरा इथून जिंकलेले भोंगळे यांच्या विरुद्ध सुभाष धोटे यांनी निवडणूक याचिका दाखल केलेली आहे. या सर्वांची निवड अवैध ठरवून ती रद्द करण्यात यावी अशी याचिकाकर्त्यांची मागणी आहे. देवेंद्र फडणवीस आणि इतरांनी या निवडणूक याचिकांना दिवाणी प्रक्रिया संहितेतील 7व्या प्रवर्गातील नियम 11 अंतर्गत विरोध सुद्धा केलेला आहे. या निवडणूक याचिका लोकप्रतिनिधित्व कायद्यातील कलम 81(1) मधील निकष पूर्ण करीत नाहीत, त्यामुळं सुरुवातीच्या टप्प्यातच त्या फेटाळून लावा असं फडणवीस आणि इतरांनी संबंधित अर्जामध्ये म्हटलंय. या याचिका गुणवत्ताहीन असल्याचा दावा करीत त्या फेटाळून लावण्याची विनंती फडणवीस यांच्यासह इतर बाकीच्या त्या आमदारांनी सुद्धा उच्च न्यायालयाकडे केलेली आहे. न्यायालयानं याचिकाकर्त्यांना आता या अर्जावर 10 जूनपर्यंत उत्तर सादर करा अशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत, आदेश दिलेले आहेत.
निवडणुकीमध्ये बेकायदेशीर म्हणजे कायदेशीर प्रक्रियेचं पालन करावं लागतं, मात्र EVM ने निवडणूक घेण्यापूर्वी या कायदेशीर प्रक्रियेची पूर्तता निवडणूक आयोगाने केलेली नाही. EVM ने निवडणूक घ्यायची असेल तर काही निकष देण्यात आलेले होते, याची कारणेही स्पष्ट करावी लागतात, ते सुद्धा केलेलं नाही. एवढंच नव्हे तर EVM ने निवडणूक घेण्यासाठी नोटिफिकेशन सुद्धा निवडणूक आयोगानं काढले नाही, अशा प्रकारचा आरोप याचिकाकर्ते गुडधे यांनी याचिकेत केला आहे. निवडणुकीच्या निकालानंतर पराभूत उमेदवारांनी मागणी केल्यानंतरही CCTVचे फुटेज, फॉर्म नंबर 17 हे दिलं जात नाही. 5 VVPATची फेर मोजणी करण्याची मान्यता आहे. अनेकांनी यासाठी पैसे सुद्धा भरलेले आहेत, मात्र VVPATची मोजणी सुद्धा केली जात नाही, असं याचिकेमध्ये नमूद करण्यात आलंय. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांच्यासह अन्य काही आमदारांची आमदारकी सध्या तरी संकटात आहे, वादात आहे, धोक्यात आहे, टांगती तलवार आहे. आता बघा न्यायालयात काय समोर येत आहे आणि विशेष म्हणजे या सगळ्या प्रकरणाचा निकाल कधी लागतो यावर बरंच काही अवलंबून आहे. <laughs> पाहूया. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.